त्यांचा आवाज बघा कसं छोट्या आवाजात ते ओरडायला लागलेत. ते बघा तोंड कसं आकारायला लागलंय. माझा पण आवाज त्याला ऐकू जातोय. हे बघा कसं चिरकायला लागलेत. बहुतेक मला वाटतं काहीतरी आहे, नाहीतरी त्याचे कोणीतरी गेलेलं आहे तिकडे, पिल्लू वगैरे त्याला ओरडून बोलवायला लागले जवळ. मला पण खूप भीती वाटते, कारण ते माझ्याकडे बघायला लागलेत. एवढ्या जवळून कधी व्हिडिओ केला नाहीये मी. हे बघा कसं ओरडायला लागले त्याला, म्हणजे ये म्हणते घरामध्ये. बापरे, जास्तीत जास्त यांना आम्ही मालिकेमध्येच बघितलेलं, नागिन मालिकेमध्ये वगैरे. आणि म्हणजे किती ओरडे, बहुतेक काहीतरी आहे तिथे. काय माहिती काय आहे, काहीतरी आहे म्हणून तरीच पळायला लागले ते सगळे. माझं काही धाडस होत नाही बाहेर जायचं, मला चावून टाकतील नाहीतरी ते.